जीवन आनंद संस्थेच्या विरार फाटा येथील समर्थ आश्रम कार्यकर्त्यांनी बडोदा येथून हरवलेले मावजीभाई वाघरी व पनवेल येथून हरवलेली आदिवासी महिला पदी गोमा भुकरे या दोन्ही वय वर्षे 70 असलेल्या वयोवृद्ध आणि शारीरिक व मानसिकदृष्ट्या आजारी आजी आजोबांचे दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी गुगल सर्च आधारे एका दिवसात कुटुंब पुनर्मिलन घडवून आणले. जीवन आनंद संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संदीप परब यांनी 11 वर्षापूर्वी हाती कोणतीही संसाधने नसताना सांताक्रूझच्या वाकोला पुलाखालून रस्त्यावरील जखमी, आजारी, मनोरुग्ण, निराधार बांधवांच्या सेवा शुश्रूषेचे कार्य सुरू केले. या कार्याला मिळालेल्या जनतेच्या पाठिंब्याने पुढे संस्थेचे मुंबई, पालघर, Sindhudurg सह गोव्यात आश्रम व शेल्टर होम उभे राहिले. आज या आश्रमाद्वारे कुटुंबापासून हरवलेल्या, दुरावलेल्या देशभरातील अनेक वयोवृद्ध आजी आजोबा, निराधार मनोरुग्णांचे पुनर्वसनासाठी व त्यांचे कुटुंबात पुन्हा पुनर्मिलन करण्यासाठी कार्य केले जात आहे. पदी गोमा भुकरे, राहणार देहरंग, तालुका पनवेल ही आजी गावातल्या महिलांसह पनवेलच्या बाजारात रानभाज्या आणि दुर्वा विकायला आली आणि 13 सप्टेंबरच्या संध्याकाळी घरी जात असताना चुकीने पनवेल ST स्टँडवर दादर मुंबईकडच्या गाडीत बसून मुंबईकडे आली असावी. मुंबईत आजीचा अपघात होऊन पायाला इजा झाली. BKC police स्टेशनच्या पोलिसांनी तिला रुग्णालयात दाखल करून उपचार केले व निराधार आजीला आश्रयासाठी 14 सप्टेंबरच्या रात्री विरारच्या समर्थ आश्रमात दाखल केले. वयोवृद्ध पदी आजीचे उच्चार व आदिवासी ठाकर भाषेतील बोलणे कुणालाच समजत नव्हते. बडोदाजवळील अकोटा येथे राहणारे मावजीबाई वाघरी हे पॅरालिसिस झालेले गृहस्थ मनोरुग्णावस्थेत गाडीत बसून थेट नालासोपारा येथे पोहोचले. त्यांना तुईच पोलिसांनी 14 सप्टेंबरच्या सकाळी पहाटे 3 वाजता समर्थ आश्रमात दाखल केले. मावजी वाघरी यांची बडोद्यातील अकोटा पोलीस स्टेशनला तर पदी भुकरे यांची पनवेल पोलीस स्टेशनला कुटुंबियांनी मिसिंग कंप्लेंट दाखल केली होती. जीवन आनंद संस्थेचे विश्वस्त किसन चौरे व आश्रमाच्या टीमने वयोवृद्धता व आजारपणामुळे स्पष्ट उच्चार करू न शकणाऱ्या बांधवांशी अनेक तास व अथकपणे हळूवार संवाद साधला व गुगल सर्च तंत्राद्वारे दोन्ही निराधार बांधवांची गावे व कुटुंबाचा यशस्वी शोध घेतला. या शोध कार्यात बडोदा येथील नवापुरा पोलीस स्टेशन व अकोटा पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व पनवेलमधील मालडुंगे ग्रामपंचायतीचे माजी ग्रामसेवक धनंजय निकम यांच्यासह पोलीस पाटील नारायण चौधरी यांनी मोलाचे सहकार्य केले. शोध प्रवासात श्रमजीवी संघटना महाराष्ट्राच्या कार्यकर्त्यांचेही सहकार्य लाभले. आता दोन्ही बांधव कुटुंबियासह सुखरूप घरी पोहोचले आहेत. समर्थ आश्रमचे भाईदास माई, दीपाली मेघा माई, चंदा शेत्री, हेमलता पवार, दीपक अडसुळे यांची टीम व आश्रमातील भगिनींनी औक्षण करून हरवलेल्या आजी आजोबांना सुखमय जीवनासाठी शुभेच्छा दिल्या.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.